नमस्कार, सुस्वरूप क्रिएशन्समध्ये मी पल्लवी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे. आज मी घेऊन आलेली आहे प्युअर सिल्क कडियाल पैठणीच्या डिझाईन्स. ह्याची स्टार्टिंग रेंज साडेआठ ते नऊ हजारापासून सुरू आहे. आपण बघत असलेला कलेक्शन देखील त्याच रेंजमधलं आहे. खूप सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन्समध्ये साडी उपलब्ध आहे. साडीला कॉन्ट्रास्ट कलरचे काठ दिलेले आहेत. साडीचा पल्लू हा पैठणीचा पल्लू आहे, त्याच्यावर खूप सुंदर असं मोराची डिझाईन आहे. तसेच साडीला कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज पीस येईल. साडीवर ऑल ओव्हर स्टार बिग बुट्टी आहे, त्याच्यामुळे साडीचा लुक खूपच सुंदर येतो. लग्न समारंभासाठी किंवा दुसऱ्या कुठल्याही फंक्शनसाठी तुम्ही जरूर ह्यातली एक साडी खरेदी करू शकता. ऑनलाईन साडी बुक करण्यासाठी तुम्ही दिली एकवीस कलर्समध्ये ही साडी उपलब्ध आहे. तर आजच आपली साडी बुक करा.